आत्तापर्यंत बऱ्याचदा ऐकलं आहे की आमचं सात जन्मांचं नातं आहे, आमचे सात जन्मांचे फेरे आहेत. पण वटपूजा करून खरंच तोच नवरा पुढच्या जन्मी मिळतो का? खरं आहे का हे? आजपर्यंत कोणत्या नवऱ्याला त्याच्या बायकोने वटपौर्णिमेची पूजा करावी म्हणून इतकं मागे लागितलेलं बघितलं नव्हतं. राहुल सीमाच्या एवढा का मागे लागतोय की तू यावर्षी वटपौर्णिमेची पूजा करच म्हणून? चला तर बघूया काय गौड बंगाल आहे. सीमा, उद्या आपल्या लग्नानंतरची पहिलीच vatpaurnima आहे. कडक उपास करून वडाची पूजा करून वडाला दोरा बांधून येणार आहेस ना? काय ग? अगं तुझ्याशी बोलतोय. तू मोबाईल बाजूला ठेव बरं जरा, त्याला पण आराम दे. सारखं त्या मोबाईलवर बोट घासून घासून त्या बोटाला टोक यायची वेळ आली आता. सीमा म्हणाली, काय नाही बरं का इतका वेळ बघत. दिवसभराच्या कामानंतर जरा हातात घेतला रे घेतला की मला बोलायला टपलेलाच असतोस. तुझी बोटं बघ आधी किती टोकदार झालीत मोबाईलवर घासून घासून. मी आपलं असंच म्हणलो ग. बरं ते जाऊ दे, उद्या वडाची पूजा करणार आहेस ना? त्याबद्दल काहीच बोलली नाहीस. सीमा, सिमुडी, सांग ना. मनुडी, लवकर सांग. मला म्हणाली, तुला रे काय करायचं आहे आमच्या बायकांच्या कार्यक्रमाबद्दल? जमलं तर जाईन मी. उद्या ऑफिसमध्ये खूप काम आहे मला, खूप बिझी असणार आहे मी. मग म्हणाली, काय मस्त हवा पडली आहे, मसाला चहा आणि गरम गरम कांदा भजी करते. कसे? मी कशाला नाही म्हणतोय चहा आणि कांदा भज्यांना. मी म्हणालो होऊन जाऊ दे या मस्त मोसमचं सेलिब्रेशन. मी बाल्कनीमध्ये टेबल खुर्च्या घेऊन जातो. ती आत गेल्यावर विचार करू लागलो की काहीही करून ही उद्या वडाची पूजा करायला गेली पाहिजे. सातवा जन्म आहे आमचा. पुढच्या 7 जन्मांचं contract तिने उद्या वडाची पूजा केली तरच renew होणार आहे. असं तुम्हाला वाटेल मी काय वडाची पूजा, सातवा जन्म आणि contract renew वगैरे बोलतोय, ते त्याचं आहे असं. आम्ही खरंच गेले 7 जन्म आणि त्याच्याही आधीचे कितीतरी 7 जन्म आणि युगांपासून एकत्र नवरा बायको आहोत. आम्ही आत्तापर्यंत अनेक योनींमधून जन्म घेऊन एकत्र नांदलोय. आम्ही अगदी किडा, मुंगी, माकड, बेडूक असे जन्म पण सोडलेले नाहीत. पण प्रत्येक जन्मी हीच माझी अर्धांगिनी असायची. त्याबद्दल नंतर कधीतरी सविस्तर सांगेन, खूप आहे काय काय सांगायला. आता तुम्ही म्हणाल की मला काही वेड वगैरे तर लागलं नाही आहे ना? तर नाही लागलेलं, मी खरंच सांगतोय. पुराणातली ती गोष्ट आहे ना, सत्यवान सावित्री आणि त्यांना यमदेवानी वरदान दिलं होतं. ही सीमा त्यांच्या वंशातली आहे आणि हिच्या घराण्यातल्या स्त्रियांना ते वरदानच मिळालेलं होतं. त्या मला बऱ्याचदा धमकी देते की बघ बरं का, त्रास दिलास तर या जन्मात contract तोडू शकत नाही आहे, पण वेळ येईल तेव्हा renew नक्की करणार नाही मी.
आता माझी मेमरी पडली गुगलच्या युगातली. काही आठवलं नाही की विचार गुगलला. मला किती वेळा आमची या जन्मातली अॅनिव्हर्सरी आठवत नाही. त्यामुळे मला आमचे किती जन्म झाले, हिनी काय केलं हे जरी सगळंच्या सगळं आठवत नसलं तरी मुख्य घटना मात्र आठवतात. मग त्या जोडून जोडून मी त्याच्याशी भांडू तरी शकतो. हिला म्हणजे ती घटना घडली तेव्हा दिवस काय होता, वेळ काय होती, कोण कोण तिथे उपस्थित होतं, इथपासून तिने काय कपडे दागिने घातले होते हे पण ती सांगते. एकंदर काय कठीण आहे, पण काय करणार. एकूण काय, ब्रह्मदेव आणि यमदेवांकडून तिला वरदान मिळाले म्हटल्यावर मी गप्प बसतो. प्रत्येक जन्मात ती वेगवेगळ्या देवांकडून वरदान मिळाले हे मला पुराव्यानिशी पटवून देते बरं का. आता माझी बुद्धी पडली एकदम लख्ख. त्यामुळे नव्याने मी हा प्रश्न विचारून मला काहीही कसं कळत नाही आणि इतकंसं म्हणून कसं आठवत नाही असं म्हणून डाव माझ्यावरच उलटवून घेऊ शकत नाही. त्यापेक्षा मी गप्प बसतो. एका जन्मी आमचं कडाक्याचं भांडण झालं होतं. त्यावेळी मी तावा तावाने चिडून ब्रह्मदेवांकडे हे contract तोडायला किंवा कमीत कमी renew तरी होऊ नये यासाठी काहीतरी जालिम उपाय, घनघोर तपश्चर्या वगैरे काहीतरी तोडगा काढायला गेलो होतो. पण मी गेल्या गेल्या त्यांनी हिची चौकशी केली आणि म्हणाले, मी सर्व ब्रह्मांडाला तुमची प्रेमकहाणीचं आणि जन्मोजन्मीच्या लग्नगाठीचं उदाहरण देत असतो आणि तसाच आशीर्वाद देत असतो. तुला पण परत एकदा तसाच आशीर्वाद देतो की हीच बायको तुला पुढचे असंख्य जन्म मिळो. आता झाली का पंचायत? आणि मग त्यांनी मला ही माझी बायको नसती तर कोणत्या जन्माच्या फेऱ्यात अडकून माझे काय हाल झाले असते तसा छोटासा दृष्टांत दिला. मग मी समजलो जे होतं ते चांगल्यासाठी आणि मुकाट्याने घरी आलो. आता ज्याच्या लग्नाची गाठ खुद्द ब्रह्मदेव बांधत असेल तर त्याच्यापेक्षा जास्ती नशीबवान कोण? असो, ते काही जरी असलं तर ह्या आमचा पडला सातवा जन्म. त्यामुळे थोडी का होईना धाकधूक होतीच. मग मी सातव्या जन्मी contract renew करायच्या मागे लागलो. इकडे कांदा भजीचा वास दरवळू लागलेला होता. कढईतून चुरूचुरू आवाज येत होते. मी टेरेसमध्ये खुर्च्या टाकून वाट बघत होतो. तितक्यात ती चहा आणि कांदा भजीचा ट्रे घेऊन आली. चहाचा एक घोट घेऊन तिला म्हणालो, सीमू, तुला आठवतंय आपण आपल्या तिसऱ्या जन्मात कसे भेटलो होतो? ती म्हणाली, हो चांगलंच आठवतंय, आणि नाक मुरडून दुसरीकडे बघायला लागली. मी म्हणालो, तू जंगली की आदिवासी अशी काहीतरी होतीस ना ग? आणि मी राजपुत्र होतो. मी महाराजांच्या सोबत जंगलात शिकारीच्या मोहिमेवर गेलो होतो, तेव्हा तुमच्या आदिवासी पाड्याजवळ मुक्कामाला होतो. तू डोक्यात कावळ्याची पिसं खोचून शेकोटीभोवती झिंगालाला हो झिंगालाला हो असं काहीतरी फेर धरून नाचत होतीस ना? बैलाच्या गळ्यात असतात तशा माळा घातल्या त्यास लाकडी मण्यांच्या. असं म्हणालो आणि पोट धरून हसायला लागलो. काय तो जंगली ड्रेस झाडाच्या पानांपासून बनवलेला होता ना? सांग बरं, खरं खरं सांग.
ती म्हणाली, फॉर your information, ती कावळ्याची पिसं नव्हती, तर पपुष्का पक्षाची पिसं होती आणि मल्टी कलरमध्ये होती. तो आमचा राष्ट्रीय पक्षी होता. मी म्हणालो, तुमच्या आदिवासी पाड्याचा राष्ट्रीय पक्षी काय पण फेकू नकोस. ती म्हणाली, फेकत नाहीये, दुर्मिळ आणि दैवी पक्षी होता तो. त्याची पिसं हवी असतील तर त्या पक्षाची मनधरणी करावी लागे आणि तो प्रसन्न झाला तरच तो जे पीस देईल ते घ्यावं लागे. तुझ्या आईचे नाही का ते पिवळ्या रंगाचे वंशपरंपरागत दागिने मला त्यांनी दिले, तशी ती पिसं आणि पिसांचा मुकुट आमच्या घराण्यात वंशपरंपरागत दिला जातो. मानाचा तुरा खोला हा वाक्प्रचार ऐकला असशीलच ना? तो आमच्या वेळेपासूनच प्रसिद्ध झाला आहे. ती पिसं म्हणजे मानाचे चिन्ह होतं. आणि हो, मध्यंतरी सापडलेली ती डोंगरातली गुहा आणि त्याच्यावरती ती भिंतीवरची चित्र माहिती आहेत ना, ती आम्ही त्यावेळी काढलेली आहेत. माझे बाबा त्यात पारंगत होते, त्यांची सही पण आहे तिथे कोनाड्यात. मी म्हणालो, now for your information, माझ्या आईचे पिवळे दागिने शुद्ध 24 तोळे सोन्याचे आहेत बरं का. चांगले 100 तोळे तरी असतील. बाजार मूल्य बघ एकदा काय त्याचं. असं म्हणल्यावर म्हणाली, तेच ते. मग मी पुढे विचारलं, वारली पेंटिंग ना गं, आणि तिथे त्यांची सही पण आहे? तर म्हणाली, वारली पेंटिंग नाही बरं का, आम्ही छिन्नी हातोड्यांनी कोरीव काम करून नैसर्गिक रंगांनी ते रंगवायचो. कसला त्रास व्हायचा ते करायला. आधी झाडपाल्यापासून नैसर्गिक रंग बनवायचे, मग ते वापरायचे. मी म्हणालो, इथे आपल्या घरातल्या भिंतींवर नको बरं का कोरून ठेवूस, छिन्नी हातोड्याने भिंत पाडून ठेवशील. मला म्हणाली, कसलं बावळट ध्यान पदरात पडलंय, देवा रे देवा, वाचव मला, सोडव तूच, नको रे बाबा पुढचे 7 जन्म हा नवरा. हे ऐकून मी परत पुढचं contract renew व्हायला म्हणून नमतं घेतलं आणि म्हणालो, तर मी म्हणत होतो की माझ्या वडिलांना पण मी पटवून दिलं की लग्न करेन तर हिच्याशीच, हीच आहे माझ्या जन्मोजन्मीची साथीदार. जंगली असते म्हणून काय झालं, राजपुत्र करूच शकतो तिच्याशी लग्न. अगदी नाकी नऊ आले होते माझ्या पटवून द्यायला. सीमा म्हणाली, इतकं पण काही नाही बरं का, माझे बाबा पण आमच्या आदिवासी जमातीचे राजे होते, त्यांनी मान्यता दिली म्हणून लग्नाला तयार झाले. तू असशील राजपुत्र, पण मी काही कमी राजकन्या नव्हते. तुमच्यासारख्या राजवाड्यात राहत नसतो म्हणून काय झालं, माझ्या वडिलांचा पण मान मर्ताप काही कमी नव्हता. मी उद्याचं contract आठवून चहाचा घोट घेऊन गप्प बसलो. दगडाखाली हात अडकले म्हणतात ना, ते असे. मला नंतर म्हणते, आपण 5व्या जन्मात कसे भेटलो तो आठवत आहे का? मी जोरात हो म्हणालो. खरं तर मी मनातल्या मनात आमचे जन्म आणि आमची भेट यांची जुळवाजुळव करत होतो. नशीब मला म्हणाली नाही, सांग बरं मग.
मग पुढे म्हणाली, मी राजकन्या होते आणि तू आमच्या गर्दभगृहात कर्मचारी होतास. मी म्हणालो, गर्दभगृहात? गर्दभ म्हणजे गाढव. तुझ्या वडिलांनी तुमच्या सैन्य दलात गाढव भरली होती का? मी अश्वदलात होतो आणि अश्वांचा वैद्य होतो. माझे वडील राज्याचे महावैद्य होते. सर्व मनुष्य, प्राणी, पक्षी यांना ते बरे करू शकायचे. त्यांनी साक्षात देवांचे वैद्य धन्वंतरी यांच्याकडून दीक्षा घेतली होती. मग म्हणाली, तेच ते, तेच ते नाही, गाढव आणि घोड्यात फरक आहे आणि गाढव तुझ्या वडिलांच्या दरबारी होती. मला म्हणाली, माझ्या वडिलांना काय बोललास तर बघ बरं का. मी म्हणलं, मी त्यांना काहीही म्हणालेलं नाहीये, त्यांच्या दरबारातल्या मंत्र्यांना म्हणालोय. मग म्हणाली, काय खटाटोप करून तुला पदरी पाडून घेतलंय ना ते माझं मला माहीत. माझ्या स्वयंवरात वरपरीक्षेचा सगळा पेपर तुला आधी दिला होता म्हणून कामगिऱ्या फत्ते तरी करू शकलास, अन्यथा फत्ते करायच्या नावाने तुझी कशी फाटते मला चांगलं माहिती आहे. असं म्हणून मला चिमटा काढून हसायला लागली. आता नको बरं का जाऊ कुठल्या गाढवाला तपासायला, नाही तर लाथा पडतील. नाही जाते बरं का मी. आणि परत एकदा, गाढव नाही घोडे तपासायचो मी. मग म्हणाली, कशी ग ती माझी बबडी, यो ग तडी. आमचा मस्त चहा आणि कांदा भजी चालू होती. तिला म्हणालो की उद्या मी पण उपास करीन असं म्हणतोय, पण कडक नाही बुवा जमणार आपल्याला. ती म्हणाली, मी पण म्हणजे? मी म्हणालो, तू करणारच असशील ना, vatpaurnima नाही का उद्या, विसरलीस की काय? ती म्हणाली, बघू, अजून ठरवलं नाहीये. मी म्हणालो, काय भाव खाती ही, हे माझ्या मनातल्या मनात. दुसऱ्या दिवशी वटपौर्णिमेची सकाळ जरा उशिरानेच झाली. दोघांनाही उठायला उशीर झाल्यामुळे घाईघाईने आम्ही चहा घेऊन आवरून ऑफिसला निघालो. ती म्हणाली, आज ऑफिसमध्येच जेव, आज डबा करायला वेळच नाही आहे, संध्याकाळी काहीतरी खास करीन. मी पण घाईघाईत ऑफिसला गेलो. संध्याकाळी 6ला घरी आलो तर काय, घरी एकदम उत्सवाचे वातावरण होते. दारात रांगोळी होती, दिव्याची माळ लावली होती आणि भरजरी साडीमध्ये दार उघडायला आली. घरात हळदी कुंकवासाठी 4-5 बायका नटून थटून बसलेल्या होत्या. बिल्डिंगमध्ये रोज दिसणाऱ्या ह्याच का त्या बायका, हा खूप मोठा प्रश्न मला पडला. घरी गेल्यावर मला तिने सक्त ताकीद दिली की आवरून बेडरूममध्येच बस, खबरदार फाटका बनियन आणि शॉर्ट्स घालून हॉलमध्ये आलास तर तुला आणि चहा आणि खायला काय पाहिजे असेल ते बेडरूममध्येच आणून दिलं जाईल. मी आपलं गपगुमान आवरलं, तेवढ्या ती चहा आणि खायला घेऊन आली आणि लगेच बाहेर गेली. ती बाहेर गेली तसा हॉलमधून फिदी फिदी हसण्याचा आवाज आला. नक्की काहीतरी चावट प्रश्न विचारणार असणार हिला.
मग दाराच्या फटीचा अँगल बदलून बदलून हॉलमध्ये काय चाललंय, कोण कोणाबद्दल बोलतंय, काय गॉसिप चाललंय हे बघू लागलो. खरं मला या सुंदर बायका बिल्डिंगमध्ये राहतात यावर विश्वासच बसत नव्हता. म्हणजे त्यांनी राहावं आमच्या इथे, माझी काही ना नाही. फक्त येता जाता मारक्या म्हशीसारखं नाही बघितलं आणि खवचटासारखे प्रश्न नाही विचारले ना तरी खूप झालं. बेडरूमच्या दाराआडून त्या बायका नाही, सुंदर स्त्रिया जायची वाट बघत होतो. शेवटची बाई जाता जात नव्हती. ती तिच्या अमेरिकेच्या मुलाचं घर, त्याची नोकरी, सुनेची नोकरी, सुनेचं अमेरिकन स्टाईलचं हळदी कुंकू, मग नातवंड काय करतात ते सगळं अगदी डिटेलमध्ये सांगत होती. मला फाटका बनियान घालून हॉलमध्ये जायची भयंकर मोठी हुक्की आलेली होती, पण आवरलं कसं बसं स्वतःला. आणि एकदाची ती गेली आणि हिने मला हाक मारली. मला म्हणाली, जरा झब्बा पायजमा तरी घाल, ओवाळणार आहे आज तुम्हाला. मी म्हणलं, तुम्हाला? आम्हाला ओवाळणार आहेस? अजून पण आहे का कोणी इथे? मग म्हणाली, इश्श, असंच म्हणले रे, आज vatpaurnima नाही का, खास मान असतो नवरेबुवांचा. मी आज दुपारी 3लाच घरी आली आहे. मग सागरसंगीत वडाची पूजा केली आणि बिल्डिंगमधल्या बायकांना हळदी कुंकासाठी बोलवलं होतं ना, मागच्याच आठवड्यात मी बोलवलं होतं त्यांना, त्याची तयारी करायला लागले. मी मनातल्या मनात म्हणालो, चला एकदाचं contract रिन्यू तर झालं असं म्हणून सुटकेचा निश्वास टाकला आणि म्हणलो, अशीच बायको जन्मोजन्मी मिळो, नक्कीच माझा मागच्या जन्मांचा काहीतरी भाग्य असणार का अशी बायको मला मिळाली. मला म्हणाली, केलं बरं का contract renew, कसला टेन्शनमध्ये होतास गेले काही दिवस. हमको सब मालूम, तुम जिस स्कूल में पढ़ते हो ना वहाँ के हम हेडमास्टर रह चुके हैं. तिला जवळ घेतलं आणि म्हणालो, ओके अभि गप्प बसो तुम. आणि मग तिला लेटेस्ट फॅशनचा नेकलेस भेट दिला आणि म्हणालो, हा घे, पिवळा दागिना आणलाय तुझ्यासाठी. तो बघून एकदम लाजली आणि हसून म्हणाली, नाही रे नाही, शुद्ध 24 तोळे सोन्याचा आहे, thank you, खूपच आवडला मला. सीमाच्या हातून यावर्षी पूजा झाल्यामुळे दोघांचं पुढील 7 वर्षांसाठी तरी contract रिन्यू झालेलं आहे. त्यामुळे दोघांनीही सुटकेचा निश्वास सोडलेला आहे. आता ते दोघं सुखाने नांदतील. तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर कमेंट आणि लाईक करून मला सांगायला नक्की विसरू नका. चला आता भेटूया पुढच्या गोष्टीत.